हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि माझं मंगळसूत्र तुटलं होतं म्हणून हे गाठून घ्यायला आले होते आम्ही. तर इथं गाठून घ्यायचे तुमच्या शहरात किती रुपये मिळतात. तर पहा, घरी आल्यावर आम्ही आज लाडू बनवायचा प्लॅन केला होता. तर बेसनाचे जे दामटीचे लाडू म्हणतात तेच, तर ते बनवायचे. तर इथं आम्ही बेसन घेतले, तुम्ही पाहू शकता हे बेसन आहे आणि हे एक किलो बेसन आहे. आणि एक किलो बेसनाचे किती लाडू होतात ते तुम्हाला दाख पाहायचे असतील तर पूर्ण व्हिडिओमध्ये राहा, म्हणजे तेव्हाच तुम्हाला कळेल की एक किलो बेसनाचे किती लाडू बनतात. तर पहा, एक किलो बेसन घेतले आणि अजून थोडं घेतले म्हणजे, तर हे आपण पाहू याचे किती लाडू बनतात. तर तुम्ही ह्या व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत पहा म्हणजे कळेल. तर ही लाडू कोण बनवते, माझी बहीण म्हणजे बनवते हे लाडू. तर तिच्या हाताचे लाडू एकदम चवीला पण छान आणि एकदम छान बनतात, म्हणून म्हटलं बनवून दे तेवढे लाडू. तर ती बनवते हे लाडू म्हणजे. तर पहा, हे एक किलो आणि थोडंसं घेतले वरती. तर आता ती त्याच्यामध्ये काय टाकतीये तेच पाहायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर तिने इथं घेतले मीठ, कारण चवीसाठी मीठ टाकावं लागतं. तर थोडंसंच मीठ टाकलं म्हणजे जास्त नाही, चवीसाठी जेवढं पाहिजे तेवढं टाकून घ्या. आणि हे पीठ पाण्यामध्येच कालवायचं, म्हणजे असं जास्त एकदम याला याच्यासाठी नाही, रो चपात्यासाठी जसं असतं तसं नाही करायचं. मोठं मोठं कालवून घ्यायचं आहे आणि एक गोळा बनवायचा आहे. तर हे लाडू गावाला बनवत आहे, म्हणजे इथं माझ्या घरी नाही चालले हे. तर हे पीठ असं मळून घ्यायचं, म्हणजे पीठ भिजवायचं आणि डायरेक्ट गोळा करायचं, म्हणजे एवढं काय त्याला मळत बसायचं नाही चांगलं. तर इथं मळायचंच काम चालू आहे अजून. तर तुमच्या इकडं थंडी वगैरे खूप पडत असेल ना, आमच्या इकडं सुद्धा खूप थंडी पडते, म्हणजे खूप म्हणजे खूप थंडी, बापरे बाप. आणि शरीराचं कसं हे होतं, ऑइल निघून जातं तर असं थंडी वाजते. तर तेच झालं तर पहा कसं मळलंय. आणि थोडंसं तेल लावून पुन्हा एकदा मळायचं, तर हे लगेच मळून होतं, याला जास्त वेळ पण नाही लागत. आणि हे पहा, जास्त एकदम आलेलं नाही, हे साधं घेतलं आहे कालून आणि हे गोळा केला आहे. आणि ह्या गोळ्याच्याच आता हे करायचे, गोळे करायचे म्हणजे. तर पहा छोटे छोटे गोळे नाही, जरा मोठे गोळे करायचे आणि याच्याच दामट्या करायच्यात. तर तुम्ही पाहू शकता आपले गोळे बनत आहेत इथं. आणि नंतर ह्याच्या सगळ्या गोळे करून घ्यायचे आणि नंतर पटापट जाडसर असेच याच्या दामट्या करायच्या. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आपले गोळे पण झाले आणि जास्त पातळ नाही लाटायचे, म्हणजे जाडीच लाटायची. तर इथं पहा कशी लाटली आहे ती पण तुम्ही पाहू शकता. आणि लगेच तेलात तळून घ्यायची आणि गरम गरम असतानाच याचा चोरा करायचा. तर इथं पहा आमच्या इथले सगळे चोऱ्या करायला लागले, कारण सगळ्यांनाच हे लाडू आवडतात, दामट्यांचे लाडू. तर गरम गरम असतानाच हे चोरून घ्यायचं आणि जर झालं नाही व्यवस्थित तर मग मिक्सरला लावायचं. तर हे पहा हे असं चालू आहे. आणि याच्यात सगळ्यांचा सहभाग, एक मोठा टोप घेतला आहे आणि पहा हे चुरा केवढा झाला आहे. तर इथं आपले लाडू तयार झालेत.